आता आमच्या प्रमुख नेते मंडळांनी मोर्चाला संबोधित करत असताना जे काय भूमिका मांडली, मी कालपर्यंत हीच भूमिका मांडतो. हैदराबाद गॅजेटचा आणि आदिवासींच्या आरक्षणाचा कुठलाही सूत्रामध्ये त्या ठिकाणी संबंध येत नाही. ही पहिल्यांदा आपल्या मार्फत त्यांना आपण समजून घेतलं पाहिजे. भारतीय संविधानाने तीनशे बेचाळीसव्या कलमाच्या नुसार जे काही घटनात्मक आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, हे संविधानामध्ये अगदी संविधान निर्माण झालं तेव्हाच हे आम्हाला आरक्षण त्या ठिकाणी मिळालेलं आहे. ज्या बांधवांचं ज्यांचं आरक्षण जे मागणी करतात, ऑलरेडी त्यांना व्हीजेएनटी म्हणून तीन टक्के आरक्षण त्यांना मिळालेलं आहे. परंतु हेही तुमच्या मार्फत हे सांगू इच्छितो, त्यांची अलीकडे मागणी बदललेली आहे. आमच्या सात टक्के आरक्षणाला आम्ही धक्का न लावता ते तीन टक्के आरक्षण त्या आमच्यामध्ये समाविष्ट करून किंवा आम्हाला स्वतंत्र आदिवासीचा दर्जा द्यावा. कशासाठी स्वतंत्र आदिवासीचा दर्जा दिला पाहिजे?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्यांना माहित आहे, एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये तेलंगणा आंध्र प्रदेश सरकारने अशाच पद्धतीचे शासन निर्णय काढल्यानंतर त्यांना फक्त शैक्षणिक सवलती त्या ठिकाणी दिल्या गेल्या होत्या, परंतु आरक्षणाच्या सर्वच्या सर्व सवलती त्या ठिकाणी त्या समाजाने लाटलेल्या आहे आणि मूळ आदिवासी उद्ध्वस्त झालेला आहे. ही परिस्थिती आमच्या नजरेपुढे आहे आणि त्या संदर्भामध्ये तेलंगणा तेलंगणामधल्या आमच्या मूळ आदिवासींचं सुप्रीम कोर्टामध्ये एक पिटिशन त्या ठिकाणी चालू आहे. तो निकाल आपल्या बाजूने या ठिकाणी जरूर लागणार आहे. आज तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतो, जे पाचव्या सूचीच्या अंतर्गत हे पेसा कायदा या राज्यामध्ये राज्यपालाच्या आदेशानुसार लागू झालाय. सतरा संवर्गाची भरती करण्याच्या संबंधाची भूमिका सरकारने त्या काळामध्ये घेतलेली होती. त्या संदर्भामध्ये गैर आदिवासी लोकांनी कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे. त्या पिटिशनचा निकाल आजच आपल्या माध्यमातून सांगतो, आमच्या बाजूने त्या ठिकाणी निकाल लागलेला आहे. म्हणजे संवैधानिक आरक्षण ही बाबासाहेब आंबेडकरांनी डोळसपणाने या आदिवासींची सगळे सरासर सर्व बाजूने विचार करून त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याला विशिष्ट चौकट त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. त्या चौकटीमध्ये जर बसणारे लोक जर अशा पद्धतीने आरक्षण मागत असतील, ते कदाचित त्या ठिकाणी कोणीही मूळ आदिवासी माणूस खपवून घेणार नाही, हे निश्चित या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगतो.
सरकार स्पष्ट का करत?
परंतु सरकारने परवा आपण ऐकलेले असाल, जालन्यामध्ये या धनगर समाजाच्या नेत्यांचे उपोषण चालू आहे. त्या संदर्भामध्ये जे शिष्टमंडळ भेटण्यासाठी आलेलं होतं, त्या शिष्टमंडळाने राज्याच्या मुख्यमंत्र्याला मोबाईल डायरेक्ट मोबाईलवर त्यांनी ऑनलाईन त्यांनी बोलणं करून दिले. त्यावेळेस स्पष्ट मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, राज्याच्या स्तरावर अशा पद्धतीचं आदिवासी किंवा अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये असे आरक्षण देण्याचा सरकारला कुठले अधिकार नाही, हा तो केंद्राचा अधिकार आहे, असं त्यांनी स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी बजावलेली आहे. तरी सुद्धा हे दबाव टाकून अशा पद्धतीने जे प्रयत्न होत असेल तर या ठिकाणी चुकून या ठिकाणी परत एकदा सरकार म्हणून निर्णय होऊ नये म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे. आमच्या हक्काचं आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी आम्ही हे प्रतिनिधिक स्वरूपाचे आम्ही मोर्चे या ठिकाणी काढतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.